अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी कोडीनियुक्त कप सिरपच्या एकूण सतरा हजार सहाशे चाळीस बॉटल गोंगीकारक का औषधाचा साठा बेकायदेशीरपणे विक्री करणाऱ्या पाच आरोपींना ठाणे गुन्हे शाखेने अटक केल्या ठाणे शहरातील गुप्त बातमीपत्र मिळालेल्या माहितीच्या आधारे त्यांनी भिवंडी परिसरामध्ये सापळा रचला होता यावेळी पोलिसांना म्हशीसाठी वापरण्यात येणारे ओनर एक कंपनीचं कुडीनियुक्त कप सुरक्षा चार बॉक्स मध्ये चारशे ऐंशी चार बॉटल्स व आठ लाख रुपये किमतीची मारुती कंपनीची डिझायर वाहन आढळून आल्यानं पोलीस उमेदवारी त्याला ताब्यात घेतला गाडीची झडती घेतली असता संबंधित साठा त्यामध्ये अडवून आला सात हजार सहाशे चाळीस बॉटल्स असून त्यांची किंमत एकतीस लाख पंचात्तर हजार रुपये एकतीस लाख पंच्याहत्तर हजार दोनशे रुपये इतके यातील एकूण पाच आरोपींना पोलिसांनी अटक केली शेवटची अधिक माहिती ठाणे गुन्हे शाखेच्या अमर जाधव यांनी दिली गुन्हे शाखेच्या मालमत्ता कक्षाचे पोलीस अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ घारगे ए पी आय महाजन आणि त्यांची टीम यांनी ए सी पी श्री डोंगरे यांच्या मार्गदर्शनामध्ये मा एकतीस जानेवारी रोजी भिवंडीच्या हद्दीमध्ये नारपोली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक संशयित स्विफ्ट डिझायर कार पकडली त्या कारमध्ये चार इसम आणि चार बॉक्स होते त्या बॉक्समध्ये बेकायदा विक्रीसाठी किंवा जे नियमबाह्य विक्रीसाठी औषधाच्या बॉटल्स होत्या कप सिरपच्या बॉटल होत्या ते ऑनरेक्स कंपनीचं कप सिरप आहे ज्याच्यामध्ये कोडिंग फॉस्फेट नावाचं केमिकल असतं जे नशेसाठी त्याचा वापर केला जातो किंवा अंमली पदार्थ किंवा अंमली पेय म्हणून त्याचा वापर केला जातो ते ताब्यात घेतलं त्यानंतर त्या अनुषंगानं एन डी पी एस कायद्यानं गुन्हा दाखल केला त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये चेंबूर येथून आमच्या टीमने इक्बाल शेख या अटक करून आणखी त्याच्या ताब्यात असलेल्या त्याच्या गोडाऊनमध्ये असलेला मुद्देमाल त्यामध्ये जप्त केला एकूण मुद्देमाल एकशे सत्तेचाळीस बॉक्स ज्याच्यामध्ये सतरा हजार सहाशे चाळीस ऑनरेक्स कप सिरपच्या बॉटल ज्याची किंमत सुमारे एकतीस लाख पंच्याहत्तर हजार इतकी आहे त्या अनुषंगानं मालमत्ता कक्षाचे अधिकारी अधिक तपास करत आहेत या गुन्ह्यामध्ये सदरचं ऑनरेक्स कप सिरप हे हिमाचल प्रदेश येथील एका कंपनीमध्ये बनलेलं आहे तेथून त्याचा जो डिस्ट्रीब्युशन आहे किंवा जे त्याचं वितरण आहे ते वितरण बेकायदेशीरपणे कुणी केलं ते बनारस मार्गे किंवा उत्तर प्रदेशच्या राज्यामधून आपल्याकडे भिवंडीपर्यंत आलं त्याचं वितरण कुणी केलं त्या वितरणामध्ये कोणकोण कोण समावेश आहे आणखी किती आरोपींचा समावेश आहे या अनुषंगानं आम्ही अधिक तपास करत आहे सदरच्या गुन्ह्यामध्ये आद्यापर्यंत पाच आरोपींना अटक केलेली आहे त्याच्यामध्ये दिलीप पाल हा ट्रक ड्रायव्हर होता त्याच्यासोबत ज्योती प्रकाश दिनेश सिंग श्याम सुंदर आणि इकबाल खान इकबाल शेख असे एकूण पाच आरोपी अटक केलेले आहेत अजून यामध्ये कोण आरोपी निष्पन्न होतात या का याचा अधिक तपास आम्ही करत आहे सर ह्याची किंमत का असणार आहे आणि खास पाहिलं गेलं मोठ्या पार्टीमध्ये देखील असं सेवन केलं जाऊ शकतं आणि किती उद्या आहेत आ, हे जी आ, जी जे ऑन्ड्रेक्स कंपनीचं कप सिरप आहे याच्यामध्ये कोडीन फॉस्फेट नावाचा द्रव्य असतो याची आता जप्त मुद्देमालाची किंमत अंदाजे एकतीस लाख पंच्याहत्तर हजार इतकी आहे या साखळीमध्ये जसं मी सांगितल्याप्रमाणे हिमाचल प्रदेशपासून महाराष्ट्रापर्यंत किंवा आपल्या भिवंडीपर्यंत कोणकोण याच्यामध्ये अजून आरोपी सामील आहे त्याचं वितरण कंपनीतून बेकायदेशीरपणे कोणाकडे होतं त्याचं कोण डिस्ट्रीब्युटर आहे क्लिअरिंग अँड फॉरवर्डिंग एजंट त्याचं कोण आहे आणि uh, स्थानिक स्तरावर किंवा लोकल स्तरावर त्याचं कोण वितरण करतं याचा आम्ही अधिक तपास करत आहोत केलेलं आहे आता जे आपल्याकडे पाच आरोपी ताब्यात आहेत त्याच्यामध्ये या आरोपींचं अद्यापर्यंत एकंदरीत प्राथमिक चौकशीमध्ये किंवा प्राथमिक तपासामध्ये सदरचे आरोपी हे एक ट्रे किंवा एक एक छोटा कंटेनरच्या माध्यमातनं हे स्थानिक बाजारामध्ये किंवा लोकल मार्केटमध्ये त्याची विक्री करतात सदरच पेय हे मादक द्रव्य किंवा आम्ली पदार्थ म्हणून त्याचा वापर केला जातो त्या अनुषंगाने देखील आम्ही तपास करत आहे की याची अधिकृतता किती आहे किंवा व्हॅलिडिटी किती आहे हे सदरचं औषध हे फूड अँड ड्रग जे डिपार्टमेंट आहे त्यांच्याकडून देखील आम्ही खात्री करत आहे की हे अधिकृतपणे विक्री याची केली जाते का किंवा डॉक्टरांच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार प्रिस्क्रिप्शन नुसार याची कुठे विक्री केली जाते या अनुषंगाने तपास करत दे। त्याबद्दल देखील आम्ही अधिक तपास करत आहे चार आरोपी हे उत्तर प्रदेश बिहार राज्यातील आहेत आणि एक आरोपी जो आहे इक्बाल शेख हा इथं मुंबईत राहणार आहे त्या अनुषंगाने आरोपींवर यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत का किंवा एनडीपीएस कायद्याने काही गुन्हे दाखल आहेत त्याचा अधिक तपास आम्ही करतो बेधडा निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबर